हॅलो, नमस्ते. चला आज आपण एक खूप सोपी अशी रेसिपी बघूया, ज्यामध्ये आपल्याला अंडी आणि बटाट्यांचा वापर करायचा आहे. बाहेरून काही वेगळं आणायची गरज नाही आहे. तर इथे मी 7 ते 8 अंडी घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकून 15 ते 20 मिनटं शिजत ठेवायचे झाकण बंद करून. दुसऱ्या बाजूला इथे आपण बघू शकता 2 बटाटे घेतलेत कापून आणि इथे वाटण तयार करून ठेवले खरं तर, पण त्याच्यामध्ये कांदा, लसूण, आलं, खोबरं आणि एक हिरवी मिरची ह्याचं मी भाजून वाटण करून ठेवलं तयार. या पदार्थामध्ये खडे मसाले टाकायचे, तर चला त्याची तयारी करूया. इथे आपण तडका पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये 3 ते 4 लवंगा टाकायच्या आहेत, त्यावरती अर्धा तुकडा दालचिनी, नंतर 1 चमचा आपल्याला इथे धणे टाकायचे आहेत आणि 1 चमचा जिरे टाकायचे आहे आणि आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, त्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजून झाल्यानंतर आपण जे सुरुवातीला वाटण केलं होतं ना ते खोबऱ्याचं, तर ते वाटण आणि हा खडा मसाला एकत्र आपल्याला मिक्सर जारमध्ये टाकायचा आहे. त्यावरती थोडंसं पाणी आणि कोथिंबीर टाकून छान अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही पेस्ट एकदा बनवली की आपण साईडला ठेवूया आणि तयारी करूया फोडणीची. तर आपण इथे 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. कढई शक्यतो पसरटच घ्या, जेणेकरून छान आपल्याला मिक्स करता येईल आपला पदार्थ. यामध्ये एक मोठा आपल्याला कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. त्यामध्ये 1 ते 2 तमालपत्र टाकून छान असं कांदा भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यानंतर 2 चमचे आपल्याला मालवणी मसाला, अर्धा चमचा आपल्याला हळद आणि एक मोठा चमचा आपल्याला गरम मसाला टाकून सगळे मसाले छान तेलावरती परतून घ्यायचे 1 मिनिटासाठी. परतून झाल्यानंतर आपल्याला वाटण टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि ते पण 1 ते 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत. छान मिक्स झालं की त्यावर आपल्याला चिरलेले बटाटे आहेत ते टाकायचे 2 आणि इथे आपल्याला पाणी किती हवं आहे इथे ॲडजस्ट करायचं आहे, तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं लागलेलं होतं वाटण मिक्सरच्या भांड्याला, त्यातच पाणी टाकून इथे मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण बंद करून लो फ्लेमवरती 5 ते 10 मिनटं शिजत ठेवायचे बटाटे. दुसऱ्या बाजूला छान आपले हे अंडी उकडलेली आहेत ती कवचं काढून घ्यायची आहेत. बरं, इथे क्लिप राहून गेला माझा शूट करायचा, तर बरं पटकन तुम्हाला मी सांगून टाकते काय करायचं आहे ते. इथे आपण इथे कवचं काढून घेतली आहेत अंडीची, तर उभे काप करून घेतलेले आहेत आणि त्यावरती मीठ मसाला लावून तयार करून ठेवलेला आहे एका बाजूला. तर आपण बघूया आता बटाटे शिजले आहेत की नाहीत. तर बटाटे छान शिजलेले आहेत आणि पाणीसुद्धा आटलेलं आहे. ते एकदा मिक्स करून बघूया आपल्याला पाण्याची इथे गरज लागणार आहे की नाही. मला तरी वाटत नाही लागणार आहे. तुम्हाला हवं असेल तर गरम पाणी टाकू शकतात या स्टेजवर. आता इथे आपण हे कापलेले जे अंडी आहेत ती टाकायची आहेत उकडलेली. आता तुम्हाला जर अजून टेस्टी बनवायचे तर तेलामध्ये थोडंसं भाजूनसुद्धा ही अंडी तुम्ही ह्या ग्रेव्हीमध्ये टाकू शकतात. तर छान मिक्स करून आता पुढची अजून 4 ते 5 मिनटं झाकण बंद करून ते मसाले आतवर जाईपर्यंत थांबूया.
5 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघाल तर मस्त अशी झालेली आहे ग्रेव्ही. आता ह्यावरती आपल्याला कोथिंबीर भुरभुरून तुम्ही चपाती, भाकरी किंवा पावबरोबर हे खाऊ शकतात. ग्रेव्ही खूप छान लागते. तुम्ही बनवून एकदा बघा आणि तुम्हाला काही कळालं नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात प्रश्न, पण मी सांगते म्हणून एकदा नक्कीच करून पहा.